नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही? आशा व्यक्त करते की खूप आनंदी असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एक नाविन्यपूर्ण माहिती. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कुंभमेळा जो चालू आहे त्याचं आयोजन कसं, कोणत्या प्रकारे, त्याचे पौराणिक कथा कोणती, त्याची आख्यायिका काय. तर अशीच पुराणानुसार एक कथा मी आपल्यासाठी घेऊन आले आहे की गंगा मैया जी आहे, आपली गंगा नदी जी आहे, गंगा मैया जी आहे, तिची उत्पत्ती कशी झाली. आणि एक प्रेरणादायी कथा आहे की जी आजच्या युगामध्ये आपण या कथेतून काय प्रेरणा घेऊ शकतो. कारण आपल्या जे ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये ज्या वेगवेगळ्या कथा आहे त्यानुसार आपल्याला वेगवेगळ्या का म्हणजे वेगवेगळा उपदेश मिळत असतो. मग आपण कोणत्या कथेतून काय घ्यायचं हे मी आपणास या कथेतून सांगणार आहे. तर अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे की गंगा मैयाची उत्पत्ती कशी झाली, तर या धर्तीवर गंगा नदी कशी आली. तर काय आहे की गंगा मैया ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा द्या देवांचं अस्तित्व हे संकटात होतं. आणि देवाचं अस्तित्व संकटात केव्हा होतं की देव आणि असुर यामध्ये युद्ध चालू असतं किंवा काही कारणामुळे त्यामध्ये मतभेद असतात. तर दानवांचं त्यावेळी पृथ्वी तलावर दानवांचं राज्य होतं. दानवांचं म्हणजे दैत्यराज बळी यांनी स्वर्ग, पाताळ आणि मृत्यूलोक या तिन्ही लोकात आपलं वर्चस्व स्थापित केलं होतं. आता राजा बळी आपल्या सर्वांना दानशूर राजा म्हणून माहिती आहे आणि त्यांचा लोकांना त्रास होत होता. ही ही कथा, ही आख्यायिका ही आपल्याला माहीत आहे. तर राजा बळी आपले गुरु शुक्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या यज्ञाचं आयोजन करतात, नियोजन करतात. तर त्यांचे जे गुरु आहेत ते शुक्राचार्य, त्यांच्या मार्गदर्शनानुसार ते काय करतात तर एका यज्ञाचं आयोजन करत असतात. आणि राजा बळी हे आपल्या दानशूरतेसाठी खूप म्हणजे विख्यात आहेत. कारण ते आपल्या दारात आलेल्या आलेला याचक जो आहे त्याला कोणत्याच कारणासाठी ते परत लावत नव्हते. हा त्यांचा दानशूरपणासाठी ते प्रसिद्ध होते. आणि त्यांना दाखवून द्यायचं होतं. म्हणजे काय होतं, माणसाकडे जर थोडंसं काही कोणत्याही गोष्ट जर आली तर त्याचा गर्व होतो. ज्ञान असो, कोणताही गुण जर आपल्याकडे आला तर आपल्याला गर्व होतो. साहजिक या राजा बळीला दानशूरपणाचा म्हणा किंवा त्यांच्या त्यांच्यामध्ये जे सामर्थ्य होतं त्याचा काय झाला होता तर गर्व होता. आणि लोकांना त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की मी किती दानशूर आहे. त्यासाठी त्यांनी या यज्ञाचं आयोजन केलं होतं. आणि या यज्ञामुळे त्यांच्यामध्ये अजून सामर्थ्य निर्माण होणार होतं. मग बळीच्या या त्रासामुळे देवता तर खूप चिंतित होते, पण जेव्हा हा त्रास असह्य झाला तेव्हा देव सर्व देवता जे आहेत ते भगवान विष्णूकडे आपली याचना, क्षमा, आपली जे दुःख आहे ते सांगण्यासाठी गेले. आणि <clears throat> मग भगवान विष्णूंनी त्यांना समजून सांगण्यासाठी आपला जो वामन अवतार आहे त्या वामन अवताराची कथा सांगितली की ज्यामध्ये भगवान विष्णूने एका छोट्याशा ब्राह्मण बालकाचं रूप घेतलं आणि उद्देश होता की फक्त राजा बळीचा गर्व हरण करायचा. त्यांचा उद्देश होता की छोट्या ब्राह्मण बालकाचं रूप घेऊन राजा बळी जे आहे त्याचं काय करायचं होतं, जो गर्व त्याला झाला होता, जो अहंकार आला होता त्याचा नाश करायचा. जेव्हा वामनदेव वामनदेव छोट्या बालकाच्या रूपात यज्ञ मंडपात गेले तर छोट्याशा बालकाला यज्ञ मंडपात बघून सर्व ऋषी मुनी जे होते ते हसू लागले, कारण ते मजाक उडू लागले की इतकं छोटं बालक या यज्ञ मंडपात कशाला आले. राजा बळीने वामन देवतेचं स्वागत केलं. स्वागत केल्यानंतर तुमची अपेक्षा काय, कारण तिथं ब्राह्मण पुत्र म्हणजे ब्राह्मण जे बालरूपात वा विष्णू देवता आले होते त्यांनी त्यांना प्रश्न केला राजा बळीने की तुमचं म्हणजे तुमची इच्छा काय आहे, तुम्हाला माझ्याकडून काय अपेक्षित आहे. तेव्हा ब्राह्मण बालक जे आहेत ते म्हणतात की मी तुमची खूप ख्याती ऐकली आहे आणि तुम्ही खूप दानशूर आहात, मला फक्त इतकी जमीन द्या की जिने मी माझे ज्या जमिनीवर मी माझे तीन पावलं ठेवू शकू. तर हे ऐकून सर्वजण हसू लागले, कारण राजा बळी जो आहे तो सर्व गुण संपन्नही होता आणि तीन पावलं भूमी देण्यासाठी त्याला काहीच म्हणजे विचार करण्याची गरज नव्हती. वामन देवता इतकी कमी जमीन मागू शकतील असं राजा बळीलाही वाटलं नव्हतं की राजा बळीने ब्राह्मण देवतेला शब्द दिला की मी तुम्हाला पाहिजे तितकी जमीन म्हणजे तीन पावलं जमीन देतो. आणि मग तेच झालं, नियतीला जे मान्य होतं. राजा बळीने त्या ब्राह्मण बालकाला म्हणजे वामन रूपात आलेल्या ब्राह्मण बालकाला वचन दिलं आणि आपलं वचन पूर्ण करण्यासाठी ते तयार झाले. तर असं झाल्यानंतर लगेचच ब्राह्मण देवता जे विष्णू भगवान विष्णू जे वामन अवतारामध्ये आले होते त्यांनी आपलं विराट रूप धारण केलं आणि ते विराट रूप विशाल रूप बघून सर्वजण आक आश्चर्यचकित झाले की त्या विराट रूपाने पूर्ण आकाशगंगा ही म्हणजे त्या आकाशगंगेमध्ये त्यांचं आधिपत्य आहे असं वाटू लागलं. इतकं विराट रूप त्या वामन वामन अवतारामध्ये भगवान विष्णूने घेतलं. आणि मग त्या वामन देवतेने या विराट रूपामध्ये एका पावलात धरती लोक आणि दुसऱ्या पावलामध्ये आकाश असं सामावून घेतलं. आणि आता तिसरा पाऊल ठेवण्यासाठी राजा बळी बळीकडे कोणताच पर्याय नव्हता, कारण वामन देवतेने दोन पावलात सर्व त्यांचं जे आहे ते सा हिरावून घेतलं होतं, म्हणजे मागून घेतलं होतं. आणि तो बळी जो आहे तो थरथरू लागला आणि प्रभू तिसऱ्या पावलामध्ये तुम्ही मला सामावून घ्या असं तो याचना करू लागला. माझं मस्तक तुमच्या समोर आहे, माझा अहंकार हा नाहीसा झाला आहे, माझा अहंकार चूरचूर झाला आहे. आणि तिसरा जो पाय उचलताच जेव्हा वामन अवतारामध्ये असलेल्या भगवान विष्णूचा अंगठा आकाशाला लागतो तेव्हा त्या आकाशातून एक दिव्य जलधारा प्रवाहित होते आणि ते ते अतिशय सुंदर दृश्य सर्व यज्ञ यज्ञामध्ये सामील झालेल्या ऋषीमुनींना बघायला मिळालं. आणि भगवान विष्णूच्या पायातून निघणाऱ्या त्या जलधारेला ब्रह्मदेवांनी आपल्या कमंडलूमध्ये काय केलं तर साठवून ठेवलं आणि विष्णूच्या चरणातून उत्पन्न झाली म्हणून तिला विष्णुपदी ही नाव मिळालं. आता या पवित्र जलाला पृथ्वीवर कसं आणलं गेलं, त्यामुळे एक नवीन नाव समोर येतं या कथेमध्ये, ते म्हणजे राजा भगीरथ. भगीरथ एक महान तपस्वी होते आणि त्यांनी या जलाला पृथ्वीवर आणण्यासाठी खूप कठोर तपस्या केली की आपल्या पूर्वजांना ते मुक्ती मिळवून देण्यासाठी हे जल जे आहे ते त्यांना पृथ्वीवर आणायचं होतं. त्यांचे जे पूर्वज होते, राजा भगीरथाचे जे पूर्वज होते, त्यांना मुक्ती मिळवून देण्यासाठी भगीरथीने इतके तपस्या केली की त्यांना या जलाला पृथ्वीवर आणायचं होतं. परंतु हे जल, या जलाचा प्रभाव म्हणजे इतका होता की पृथ्वीवर ते कुठेही पडलं तर ते त्या जागेवर सहन होणार नाही, म्हणजे त्याचा प्रभाव इतका होता. तर आपल्या तपस्येतून त्यांनी काय केलं, भगवान शंकराकडून अनुभूती घेतली आणि गंगेची जी जलधारा आहे ती पृथ्वीवर आणण्यास परवानगी मिळवली. पण त्या जलाचा वेग इतका शक्तिशाली होता की पृथ्वीवर तो सहन झाला नसता, म्हणून भगवान शंकरांनी त्या जलाला आपल्या जटेमध्ये सामावून घेतलं आणि भगीरथीच्या तपस्येमुळे भगवान शंकरांनी आपल्या जटा खोलल्या आणि गंगा मैया ही पृथ्वी तलावर वाहू लागली. आणि भागीरथी जो आहे त्याच्या पूर्वजांना मुक्ती मिळाली आणि गंगा मैया हर एक जीव माणसासाठी पवित्र अशी जीवनदायिनी बनली. हेच कारण आहे की गंगेमध्ये सर्व पाप धुतली जातात. आणि यातून आपण हेही शिकू शकतो की खऱ्या भक्तीने आणि तपस्येतून आपण काहीही मिळू शकतो. जर आपली भक्ती जर खरी असेल आणि आपली भक्ती जर मनातून असेल, मनापासून जर आपण कुठलीही भक्ती करत असू तर निश्चितच आपल्याला त्याचं फळ मिळतं, हे यातून सिद्ध होतं. गंगेमध्ये आपण म्हणतो की गंगेमध्ये सर्व पापे धुतली जातात, पण गंगेमध्ये तीच पापे धुतली जातात जी अजाणतेपणे केलेली असतात. जाणून बुजून केलेली पापे ही गंगा मैया सामावून घेत नाही. म्हणून तू कर्म करत असताना काय करा तर स्वतःच्या मनातून विचार करा की एखादं कर्म हे आपल्याकडून चुकीचं घडू नये. तर सर्वांना ही गोष्ट कशी वाटली, ही कथा कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत इथेच थांबूया आणि आजच्या व्हिडिओमध्ये काही चुका जर असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.